छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या दौऱ्यावरती आहे. आपण जर पाहिलं तर विरोधी पक्षनेते vijay wadettiwar हे आज सकाळी पत्रकार परिषद घेऊन ते जालन्याच्या दौऱ्यावर गेलेले आहे. त्या ठिकाणी रावसाहेब दानवे यांच्या ते मतदारसंघामध्ये दौरा करणार आहे, दुष्काळी दौरा त्या ठिकाणी करणार आहे आणि त्याच ठिकाणी एका कुटुंबाला सुद्धा ते भेट देणार आहे. ज्या सकाळीच त्यांनी ज्या वडेट्टीवार यांनी एक गंभीर आरोप करण्यात आलेला आहे असा की रावसाहेब दानवे जे आहेत एका त्यांनी कुटुंबाची जमीन बळकावल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे आणि त्याच कुटुंबाला सुद्धा भोकरदन या ठिकाणी ते भेट देणार आहे. तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर nana patole ज्या मराठवाड्यामध्ये ज्या दुष्काळजन्य परिस्थिती झालेली आहे या दुष्काळजन्य परिस्थितीचा पूर्ण आढावा घेण्यासाठी, तिची पाहणी करण्यासाठी nana patole साधारणतः चार वाजेच्या सुमारास या ठिकाणी येणार आहे. त्यानंतर ते आज छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये जर पाहिलं तर त्यांच्या ते कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेणार आहे आणि दुसऱ्या पुन्हा उद्या त्यांचा जो आहे हा jalna नियोजित दौरा आहे आणि त्या जालना jalna जिल्ह्यातील जे दुष्काळीग्रस्त गावं आहे या ठिकाणी त्यांचा दौरा असताना त्या ठिकाणी ते बांधावरती जाऊन शेतकऱ्यांच्या भेटीगाठी घेणार आहे.
राज्यकर्त्यांना शर्मेनं मान खाली जावी अशा प्रकारची एक घटना आहे. एक शेतकरी स्वतःची जमीन गहाण ठेवून कर्जासाठी भटकतो. चार महिन्यापूर्वी कर्ज माफ कर्ज त्याला मंजूर होतं आणि चार महिने झाल्यानंतर सुद्धा बँक अधिकारी लाच घेण्यासाठी मागणी करतो आणि ते कर्ज त्याच्या खात्यात वरती करत नाही किंवा खात्यामध्ये गोळा करत नाही. आणि त्याला शेवटचा त्याचं जी चिठ्ठी जी लिहिली त्यांनी, त्या चिठ्ठीमध्ये माणसाच्या कुठल्याही संवेदनशील असेल त्याच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही अशा प्रकारची ती चिठ्ठीतलं त्यांचे शब्द आहेत. शेवट कुठलाच उपाय राहिला नाही, निरुपाय म्हणून हा अंतिम त्यांनी जीवनयात्रा संपवण्याचा निर्णय घेतल्याचे या शेतकऱ्यांच्या त्या सुसाईड नोटवरून दिसते आहे. अख्खं कुटुंब आता उघड्यावर पडलेलं आहे आणि ही सगळी घटना झाली त्या नालायक बँक अधिकाऱ्याच्या लाचखोरीपणामुळे झाली हे आता सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे त्याच्यावर कारवाई करणं, त्याच्यावर एफ I R दाखल करणं आणि त्याला सेवेतून त्याला निलंबित करणं ही तर मागणी आम्ही रेटून धरणारच आहोत. या देशामध्ये करोडोचं कर्ज बुडवणारे ते सन्मानानं राज्यकर्त्यांच्या बाजूला बसतात. बावीस उद्योगपतींचं जर सोळा लाख कोटीचं कर्ज माफ होत असेल आणि बघा असं म्हणून इथे राजकारण नाही. दोन हजार आम्ही आठमध्ये त्यावेळेस आमचं सरकार होतं, आठ नऊ मध्ये आम्ही लगेच कर्जमाफी केली की सत्तर हजार कोटीची, बहात्तर हजार कोटी कोटीची. तुम्ही सोळा लाख कोटी व्यापाऱ्यांचे उद्योगपतींचे माफ करताय का शेतकऱ्यांचे दोन लाख कोटी कर्ज माफ करायला तुमच्याकडे पैसे नाही? तीन महिन्यामध्ये मराठवाड्यामध्ये बीड आणि संभाजीनगर आणि jalna जिल्ह्यामध्ये दोनशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या तीन महिन्यात. म्हणजे उद्या शेतकरी संपून जाईल. हा अन्नदाता मरेल आणि तो मरतो आहे, कोणाची कोणालाच त्याची काळजी नाही. हे एक दुःख आहे.
नंतर आपण जर पाहिलं तर एक पाणी टंचाईच्या पाणी टंचाईवरती राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सुद्धा बैठक झालेली होती आणि त्या बैठकीनंतर आता पुन्हा आपण जर पाहिलं तर काँग्रेस पक्षाचे दोन बडे नेते जे आहेत, काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष nana patole तर विरोधी पक्षाने vijay wadettiwar यांचा हा या ठिकाणी दौरा आहे आणि आता मस्तपैकी जर महाराष्ट्राचं लक्ष जे आहे या दौऱ्याकडे सध्या लागून आहे. नेमकं या दौऱ्यादरम्यान ते आता विरोधकांवर काय टीका टिप्पणी करतील आणि हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मी देवराज mahatalks, छत्रपती संभाजीनगर.